पत्नी का देते सुख किंवा दुःख? तुमची पत्नी आहे तुमच्या मागच्या कर्माचे फळ. कधी तुम्ही विचार केला आहे का, तुमची पत्नी ही फक्त तुमची जीवनसाथी नाही, तर तुमच्या मागील जन्मातील कर्मांचे फळ आहे? होय, पत्नी म्हणजेच तुमचे कर्म आहे. आणि हे नातं फक्त सात फेऱ्यांचं नसून आत्म्यांच्या अनंत बंधनांचं प्रतीक आहे. आज आपण या गूढ रहस्याच्या प्रवासाला निघालो आहोत, पत्नी आणि कर्मांच्या आध्यात्मिक नात्याच्या प्रवासाला. मानव जीवन हे फक्त जन्म आणि मृत्यूचा चक्र नाही, हे असंख्य कर्मांचं खेळ आहे, जिथे प्रत्येक कर्मांचं फळ आपल्याला एखाद्या ना एखाद्या रूपात परत मिळतंच. आणि पती-पत्नीचं नातं या कर्मचक्राचं सर्वात प्रभावी उदाहरण आहे. वेद आणि पुराण सांगतात, जसे कर्म तसे जीवनसाथी. जर तुम्ही पुण्य कमावलं असेल, तर जीवनसंगिनीच्या रूपात तुम्हाला आधार मिळतो. पण जर पाप केलं असेल, तर तेच कर्म दुःखाच्या रूपाने तुमच्या आयुष्यात प्रवेश करतं. धर्मशास्त्र म्हणतात, पती-पत्नीचं मिलन हे फक्त सामाजिक बंधन नाही, हे आत्म्यांमधील एक दैवी करार आहे, जो मागील जन्मांत घडलेला असतो. प्रत्येक आत्म्याचं काहीतरी अर्धवट नातं असतं. जर तुम्ही कुणाला दुःख दिलं असेल, कुणाचं काही उधार ठेवलं असेल, कुणाशी अधुरा प्रेमभाव किंवा द्वेष असेल, तर ती आत्मा पुढच्या जन्मात तुमच्या जीवनसाथीच्या रूपात परत येते. म्हणूनच म्हटलं जातं, पत्नी ही पतीचं कर्म असते. जर तुमची पत्नी तुम्हाला समजून घेते, दुःखात साथ देते, पुढे जाण्यास प्रेरित करते, तर समजून घ्या, हे तुमच्या संचित पुण्यांचं फळ आहे. पण जर नात्यात नेहमी वाद, मतभेद, वेदना असतील, तर हे तुमच्या अधुऱ्या कर्मांचं परिणाम आहे. महाभारतात देखील म्हटलं आहे, पत्नी ही धर्माची सहयोगिनी आहे. ती पतीच्या पाप पुण्य दोन्हींची भागीदार असते. म्हणजेच पत्नी ही केवळ जीवनसाथी नाही, ती तुमच्या जीवन कर्मांचं आरसंसुद्धा आहे. लग्नावेळी घेतलेले सात फेरे हे फक्त संस्कार नाहीत, ते सात स्तरांच्या प्रतिज्ञा आहेत. धर्मपालन, प्रेम, निष्ठा, त्याग आणि सेवा, कुटुंब व समाजाचं कर्तव्य, संततीचं पालनपोषण, आध्यात्मिक प्रगती आणि शेवटी आत्म्याचं एकरूप होणं.
म्हणूनच म्हटलं जातं, पती पत्नीचं नातं एका जन्माचं नाही, जन्मजन्मांतरांचं असतं. पत्नी ती असते जी तुम्हाला तुमचं खरं स्वरूप दाखवते. कधी प्रेमाने, कधी रागाने, कधी शांततेने ती तुमचं अंतर्मन उघड करते. जर तुम्ही पत्नीबद्दल तक्रार करत असाल तर लक्षात ठेवा, तुम्ही खरं तर स्वतःच्या कर्मांविषयी तक्रार करत आहात. आणि जर तुम्ही पत्नीबरोबर आनंदी आहात तर हे दर्शवतं की तुम्ही मागील जन्मांत चांगले कर्म केले आहेत. म्हणून पत्नीला फक्त स्त्री म्हणून पाहू नका, ती तुमच्या आत्म्याचं दर्पण आहे. पुराणांत एक कथा आहे. एका संताने शिष्याला सांगितलं, तुझी पत्नी म्हणजे तुझं कर्म आहे. शिष्याने विचारलं, गुरुदेव, कसं काय? संत म्हणाले, जर ती तुला कष्ट देते तर ते तुझ्या मागील जन्मांचं अर्धवट उधार आहे. जर ती तुला सुख देते तर ते तुझ्या पुण्यांचं फळ आहे. पण दोन्ही परिस्थितीत ती तुझ्या आत्मिक विकासाचं साधन आहे. आजही आपण पाहतो, कुणाचं लग्न सुखी असतं, कुणाचं संघर्षमय. पण सत्य असं आहे की कोणतंही नातं व्यर्थ नसतं. प्रत्येक नातं आत्म्याला काही ना काही शिकवण्यासाठी येतं. योग आणि वेदांत सांगतात, गृहस्थ जीवन हेच सर्वात मोठं तप आहे. पत्नी ही फक्त गृहिणी नाही, तर पतीच्या आध्यात्मिक प्रवासाची सहप्रवासी आहे. ती रोज तुमची परीक्षा घेते, तुमच्या संयमाची, तुमच्या त्यागाची आणि तुमच्या प्रेमाची. आणि जेव्हा तुम्ही या परीक्षांमध्ये यशस्वी होता, तेव्हाच तुम्ही तुमच्या कर्मांचं संतुलन साधू शकता. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पत्नीला पाहाल तेव्हा आठवा, ती फक्त तुमची जीवनसंगिनी नाही, ती तुमच्या मागील जन्मांचं कर्म, तुमच्या वर्तमान जीवनाचं आरस आणि तुमच्या आत्म्याच्या प्रवासाची सहयात्री आहे. पत्नीच तुमचं कर्म आहे आणि त्या कर्मातच दडलेलं आहे तुमचं भाग्य, तुमचा विकास आणि तुमचा मोक्ष. जर हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला Subscribe करा, जेणेकरून असेच ज्ञानवर्धक आणि आध्यात्मिक व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.